Mazamaharashtra news, सर्वसामान्य.
अधिवेशनात होते आयोजकांपैकी एक. त्या अधिवेशनावर जरांगे पाटील मराठा नेते यांनी गंभीर आरोप केलेले आहे की मराठा आंदोलनात दंगे भडकवण्याचा प्लान त्या आंदोलनात सिद्धला गेला गोव्याला.
मला असं वाटतं की जसं पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात, तसंच निवडणुका आले की जरांगे पाटील बाहेर निघतात. आणि जरांगे पाटलांना ज्या प्रकारे जरांगे पाटील आधी स्टेटमेंट करायचे किंवा आता स्टेटमेंट करतात आहे, मला असं वाटत नाही त्यांना मराठ्यांना आरक्षण किंवा मराठ्यांना न्याय देण्याचं काम काही करायचं आहे. त्यांना फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावण्याचं काम करायचं, तेढ निर्माण करण्याचं काम करायचं आहे आणि कुठेतरी या सगळ्या माध्यमातून स्वतःची पब्लिसिटी करून घेण्याचंच काम आहे. ज्या प्रकारे मागच्या वर्षभरात ते वागले निवडणुकीच्या आधी दोन्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, आणि मला असं वाटतं की मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात जो पाठिंबा त्यांना मिळाला होता तो आता उसरता उचलला आणि फार कमी प्रमाणात लोक त्यांच्यासोबत आहे आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता ते या प्रकारचं स्टेटमेंट ते करतात.
तर ते असं वाटतंय का की लोकांचा पाठिंबा पुढच्या आंदोलनासाठी मिळावा त्यामुळे नवीन केलेली खेळी?
नाही, हे ते जरांगे पाटीलला आता मला नाही वाटत की मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आहे. मराठा समाजला समाजालाही हे जाणून चुकलं आहे की हा फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडण लावण्याचे काम करतात आहे आणि म्हणून आणि कुठेतरी स्वतःची राजकीय खेळी किंवा या सगळ्या प्रकारचं त्यांचा बोलता धनी कोण आहे, त्यांच्या मागे कोण आहे हे लोकांना माहीत होऊन चुकलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं त्यांची क्रेडिबिलिटी संपलेली आहे.
गोव्यात ओबीसीचं अधिवेशन पार पडलं, त्या अधिवेशनावरही त्यांनी अनेक आरोप केलेले आहेत. मराठी समाजाचा कट रचला किंवा ते प्रायोजित होतं, असे अशा प्रकारचे आरोप जरांगे.
बघा, जरांगेंचं मी तुम्हाला तेच सांगतो की जरांगेच्या आरोपांना काही तथ्य नाही. निवडणुका आले की जरांगे या प्रकारच्या वाफाळ काहीतरी आरोप करत असतात आणि मीडियामध्ये राहण्याचा ते प्रयत्न करत असतात. मला असं वाटतं की आता त्यांचं काही मी आधीच सांगितलं की त्यांची क्रेडिबिलिटी राहिली नाही, म्हणून त्यांच्याकडे काही लक्ष देण्याची गरज नाही.
तायवाडे सरांनी असंही म्हटलं का जर हा खुल्या मंचावर हे सगळं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन पार पडत असताना त्यांनी पुरावे द्यावे, कुठल्या बंद खोलीत अशी चर्चा झाली, कारण कटाची चर्चा बंद खोलीत होत नाही आणि त्यांनी स्वतः कुठेतरी अशा पद्धतीची वृत्ती असल्यामुळे ते अशा पद्धतीचा आरोप करतात.
हा जरांगे पाटलांनी पूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम मागच्या अनेक आंदोलनांमध्ये केलं. पूर्ण महाराष्ट्राला कुठेतरी नुसतं फडणवीस साहेबांना टार्गेट करून कुठेतरी महाराष्ट्र जनतेची दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण ते त्या दोन्ही निवडणुकामध्ये लोकसभा विधानसभेमध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोनशे सदतीस सीटा निवडून आले. म्हणजे महाराष्ट्राच्या मराठा समाज असणार, ओबीसी समाज असणार, अनुसूचित जाती असणार, अनुसूचित जमाती असणार किंवा महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक मोठ्या प्रमाणात आशीर्वाद या माध्यमातून फडणवीस साहेबांना दिलेला आहे. आणि फडणवीस साहेब महाराष्ट्राचे लाडके नेते या माध्यमातून ठरलेले आहे. मला असं वाटतं आता या प्रकारच्या जरांगे पाटलांच्या काही म्हणण्याला काही अर्थ राहिलेला नाही.
त्यांनी असं म्हटलं की फडणवीसांनी.
एक प्रकारचा कट रचला की अनेक जिल्ह्यामध्ये ओबीसी पालकमंत्री नेमून तिथं मराठा नेतृत्वाचं खच्चीकरण केलं जातं.
बघा, महाराष्ट्रामध्ये ओबीसी जवळपास साठ टक्के जी लोकसंख्या आहे ती ओबीसी आहे आणि म्हणून देशात ही पन्नास टक्क्याच्या वर लोकसंख्या ही ओबीसी आहे. म्हणून देशातही मोदीजींच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात ओबीसी, त्यांच्या मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणात ओबीसी नेत्यांना स्थान मिळालेलं आहे, मंत्र्यांना स्थान मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रातही साठ टक्के ओबीसी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी मंत्र्यांना स्थान मिळालेलं आहे. याच्यात काही कुणामध्ये तेढ निर्माण करायचं किंवा काही असा कोणताही उद्देश नाही.
प्रकारची टीका केलेली आहे, कसं बघताय?
बघा, असं आहे की हे ज्या प्रकारचं नुसतं आरोप करतात आहे मंत्र्यांवर, काही नीट शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या मंत्रींवरती आरोप करण्याचं काम आणि काहीतरी असं आव्हानण्याचं काम की जसं ते एक विरोधी पक्षात फार चांगलं काम करतात. कालचे सगळे आंदोलन आपण बघितले तर कुठे शंभर दोनशे लोकांच्या वर कुठेही लोक नव्हते आणि त्या आंदोलनाला कुठेही प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं कुठेतरी कंटाळून किंवा रागून उद्धव ठाकरे साहेब अशा प्रकारचे स्टेटमेंट करतात.
हो, काल सरकारकडून एक महत्वाची बाब झालेली आहे, जी नागपूरकर भोसले घराण्याची तलवार होती ती परत आणण्याचा निर्णय झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे सगळं झालेलं आहे. नागपुरात ज्यावेळी तलवार येईल त्यावेळी कशा पद्धतीने स्वागत असेल, काय नागपूरकर म्हणून?
निश्चितच ही एक फार महत्त्वपूर्ण घटना नागपूरच्या इतिहासासाठी आहे. नागपूरला भोसले राजांचं, नागपूरवरती भोसले राजांचं राज्य होतं आणि त्यांचं तलवार ती ब्रिटिश काल ब्रिटिशांनी त्यांच्यासोबत घेऊन गेले होते, ती परत आणण्याचं काम नागपूरचे आणि विदर्भाचे भूमिपुत्र माननीय फडणवीस साहेब करतात आहे. आणि निश्चितच त्या तलवार आण आणताना मोठा जल्लोष संपूर्ण नागपुरातील आणि विदर्भातील नागरिक करतील, लोक करतील. मला असं वाटतं एक चांगला पाऊल या माध्यमातून सरकारने उचललेलं
निवडणूक काळात माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न सुरू होता. आपला भास्कर जाधव
आहे. मला असं वाटतं
मंत्रालय
नाही, सगळ्याच आमदारांना निधी मिळून राहिला आहे. निश्चितच राज्याची आर्थिक स्थिती थोडी हे आहे आणि म्हणून यावर्षी निधी वाटप करताना थोडा उशीर झाला असणार, पण या अधिवेशनात आम्हाला निधी मिळालेला, अनेक कामही आता सुरू झालेले आहेत आणि मोठे मोठे प्रोजेक्टसुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक प्रोजेक्ट्स येऊन राहिले आहेत आणि आमच्या मतदारसंघांमध्ये, आमच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत होणार असे प्रकल्प आता उभे होऊन राहिले आहेत. त्यासाठी सरकार चांगल्यापणे काम करतं.
मंत्रालयातली गर्दी अजूनही कमी होत नाही आहे, त्यामुळे स्मार्टफोन असणाऱ्यांनाच आता प्रवेश दिला जाईल. तरी त्या पद्धतीने गदारोळ गोंधळ झाले
नाही, मला नाही वाटत अशा प्रकारचा कोणताही निर्णय झालेला आहे. मला हा ॲपच्या माध्यमातून एक एंट्री एंट्री करताना एंट्री करताना लोक लोकांचं स्कॅन करूनच एंट्री देतील, कारण मंत्रालय हाय सिक्युरिटी झोन असल्यामुळे आणि सगळीकडे आता ए आयचा जमाना आहे, सगळं स्मार्ट एंट्री पॉईंट्स यांनी आता उभारलेल्या मंत्रालय चेक करूनच देतील.
एका ॲपच्या माध्यमातून दिले जाणार, त्याच्यासाठी स्मार्टफोन आवश्यक.
असं काही नुसतं ज्यांच्याकडे मोबाईल आहे किंवा नाही आहे याच्यात काही विषय नाही, किंवा स्मार्टफोन आहे किंवा नाही आहे याच्यात हा काही.